तर मित्रांनो, मराठवाड्यातील 7 जिल्ह्यांना 1760 कोटीची पीक विमा भरपाई म्हणजे 2024चा जो पीक विमा आहे ती भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, कृषी मंत्र्यांनी 31 मार्च पूर्वी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा होईल असं सभागृहामध्ये विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना माहिती दिलेली होती. परंतु आता आज 7 एप्रिल आहे मित्रांनो, उगत तुरळक शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा झालेली आहे. अद्यापही अनेक शेतकरी असे आहेत की त्यांना पीक विम्याची प्रतीक्षा लागून राहिलेली आहे आणि मराठवाड्यातील 7 जिल्ह्यांना आता 1760 कोटीची विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि पुढील 4 ते 5 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार अशी माहिती कृषी विभागाकडून सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, मी गणेश जगताप स्वागत करतो आपला मित्र महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण खरीप पीक विमा 2024चं एक छोटंसं अपडेट आहे. यामध्ये मराठवाड्यातील 7 जिल्हे कोणते आहेत आणि यामध्ये सर्वाधिक जास्त कोणत्या जिल्ह्यांना पीक विमा भरपाई मंजूर झालेली आहे आणि मित्रांनो कोणत्या ट्रिगर अंतर्गत म्हणजे काढणी पश्चात असो, स्थानिक हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असो किंवा पीक कापणी प्रयोगाअंतर्गत असो, कोणत्या जिल्ह्यासाठी किती भरपाई मंजूर झालेली सविस्तर अशी आपण आजच्या या महा अपडेटमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, मराठवाड्यातील 7 जिल्ह्यांना 1760 कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आणि पुढील 4 ते 5 दिवसात पीक विमा जमा होईल अशी माहिती कृषी विभागाकडून सांगण्यात आलेली आहे. आणि जर निश्चित झालं तर शेतकरी बांधवांना याचा निश्चितपणे फायदा होईल, परंतु येणाऱ्या काळात कळलंच की 4 ते 5 दिवसात जमा होईल का नाही. तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहणार आहोत की मराठवाड्यातील जिल्हानिहाय विमा भरपाई कोणत्या जिल्ह्यातील सर्वाधिक जास्त विमा भरपाई मिळालेली आणि कोणत्या जिल्ह्यात कमी आहे, तर संपूर्ण माहिती आता पाहणार आहोत. मराठवाड्यातील 7 जिल्ह्यांना 1760 कोटीची विमा भरपाई मिळणार आहे आणि यामध्ये परभणी जिल्ह्यात सर्वाधिक भरपाई मंजूर करण्यात आलेली. मराठवाड्यातील 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्र व राज्य सरकारचा पीक विमा योजनेअंतर्गत एकूण 1760 कोटी रुपये भरपाई मंजूर करण्यात आली आहे, ज्यात परभणी जिल्ह्याला सर्वाधिक म्हणजे 426 कोटींची भरपाई मिळणार आहे. तर जिल्ह्याने पीक विमा भरपाईचा विचार करता परभणी जिल्ह्यात सर्वाधिक विमा भरपाई मंजूर झाली आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण 426 कोटी विमा भरपाई मंजूर आहे. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांसाठी एकूण 1760 कोटी रुपयांची भरपाई मंजूर आहे. काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा होण्याला सुरुवात झाली आहे, तर उरलेल्या शेतकऱ्यांना पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये भरपाई मिळेल असे कृषी विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे.
तसंच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव जिल्ह्यात पीक विम्याची भरपाई मंजूर झाली आहे. मग कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती भरपाई मंजूर झाली, तसेच कोणत्या जिल्ह्यात कोणत्या ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर आहे याची माहिती आता आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. यामध्ये सर्वाधिक सुरुवातीला आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजीनगर. तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 23 कोटी 38 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आणि तसंच पीक कापणी प्रयोग भरपाई 4 कोटी 83 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे आणि एकूण भरपाई जी आहे त्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांसाठी आहे 28 कोटी 21 लाख. तसंच जालना स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 196 कोटी 95 लाख, काढणी पश्चात भरपाई जी आहे ते 66 कोटी 44 लाख मंजूर करण्यात आले. एकूण भरपाई आहे 263 कोटी 40 लाख. यानंतरचं परभणी जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये 101 कोटी 89 लाख आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 296 कोटी 88 लाख आहे आणि काढणी पश्चात जी भरपाई मंजूर करण्यात आली त्यामध्ये 27 कोटी 77 लाख रुपये अशी एकूण 426 कोटी 55 लाख रुपये भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये 102 कोटी 62 लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये 245 कोटी 59 लाख, तसंच एकूण भरपाई जी आहे 357 कोटी 21 लाख रुपये मंजूर करण्यात आलेली आहे. तर हिंगोली जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये 26 कोटी 68 लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये 154 कोटी 36 लाख, एकूण भरपाई जी आहे 181 कोटी 5 लाख मंजूर करण्यात आली आहे. तसंच बीड जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये 212 कोटी 76 लाख रुपये, तसंच धाराशिव जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये 231 कोटी 5 लाख रुपयांची भरपाई निश्चित करण्यात आलेली आहे. तर यामध्ये सर्वाधिक जे आहे तर परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी जी सर्वात जास्त रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर निश्चित लाईक करावा, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.